फाउंडेशनच्या माध्यमातून लवकरच शहरातल्या गोरगरीब नागरिकांची रुग्णसेवा करणार आहे. मी आमदार म्हणून नाही तर सालदार म्हणून शहरातल्या नागरिकांची सेवा करेल, असा शब्द आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळेकरांना दिला आहे. ते नगावबारी येथील स्वामी समर्थ नगर येथील वॉल कंपाऊंडच्या लोकार्पणाप्रसंगी बोलत होते. तसेच शहरात घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांपासून सतर्क राहा, त्याची माहिती आम्हाला द्या, असं देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
याच्या सोबत सोबत जे मी कायम सांगत आलेलो आहे, हिंदुत्वाची कास आणि या शहराचा विकास, तर विकास तर नक्कीच करू, परंतु आपल्या धर्माचाही आपल्याला विचार करायचा आहे. 2 दिवसापूर्वी या शहरात बांगलादेशी नागरिक सापडले, तर माझी आपल्याला विनंती आहे का सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. आपल्याला असं कुठं वाटलं का हा संशयित माणूस आहे तर कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून जी घुसखोरी आपल्या या शहरात आता मोठ्या प्रमाणावर होत आहे तर ती आपल्याला थांबवता येईल. आणि भविष्यात फक्त विकासच नाही, कुठलंही हॉस्पिटलचं काम असेल, कुठलंही काम असेल, नक्कीच मला सांगा. आपण लवकरच.
याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, कमलाकर अहिरराव, माजी नगरसेविका भारती माळी, संजय बोरसे, अमोल मराठे, अमोल सूर्यवंशी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.